पाणी किती खोल? म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. म्हैस म्हणाली, आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चावेना मला. रेडकाला हाक मारते, अरे बाळा, माझं एक काम करशील? रेडकू म्हणाला, हो सांग ना. म्हैस, ही कडब्याची पेंडी तेवढी नदीपलीकडच्या कडबाकुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. रेडकू म्हणाला, दे मला पेंडी बांधून, एक रिकामं पोतंसुद्धा दे कुट्टीसाठी, आत्ता कापून घेऊन येतो. म्हैस रेडक्याच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते. रेडकू उड्या मारत मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते. रेडकू, नदी तर आली, पाण्याचा किती मोठा आवाज येतोय, पाणी भरपूर दिसतंय. मी जाऊ शकेन का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं? ते इकडे तिकडे पाहते. बैल काका नदीजवळ चरताना दिसतात. त्यांच्याजवळ जाते. रेडकू म्हणाले, बैल काका, मला नदीपलीकडच्या कडबाकुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायला. पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटते. बैल म्हणाला, अरे काळजी करू नको, गुडघ्यान इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. रेडकू नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खाडूताई त्याला हाक मारते. खारुताई, अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर. रेडकू म्हणाले, खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलंय, मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. खारुताई म्हणाली, मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर. रेडकू विचारात पडते, गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते. घरी लवकर आले पाहून म्हैसाजी विचारते. म्हैस म्हणाली, का रे लगेच परत आलास, कुट्टी बंद होती का? रेडकू म्हणाले, नाही का आजी, मी कुट्टीला गेलोच नाही, नदीपासून परत फिरलो, नदीला पाणी खूप जास्त आलंय. म्हैस म्हणाली, अरे असं कसं होईल, सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणाला होता. रेडकू म्हणाले, अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईने सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली, मग मी घाबरलो आणि परत आलो.
म्हैस म्हणाली, अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्तच वाटणार ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही, मग तुला घाबरायचं काय कारण? रेडकू म्हणाला, खरंच की, आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. ते उड्या मारत नदीकडे जाते. रेडकू नदीच्या पाण्यात पाय टाकून, खरंच की पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्यांच्या थोडं वर आहे. रेडकू सावकाश नदी पार करते. पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणं म्हणत कडबा कुट्टेच्या दिशेने जाते.
मित्रांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या marathischool_pravinsir या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.